हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला ना.
सर, तुम्ही बऱ्याचशा मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की वातावरणामध्ये एप्रिल महिन्यामध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये बदल होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आजपासूनच वातावरणामध्ये बदल व्हायला सुरुवात झालेली आहे.
हो, नक्कीच नक्की.
तर आता बरेचसे शेतकरी चिंतित होते की सरांना तुम्ही कॉल करा आणि सरांच्या माध्यमातून एक सविस्तर रेकॉर्डिंग घ्या आणि रेकॉर्डिंगच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार, कुठे किती पाऊस राहणार आणि कसा हा पाऊस राहणार, याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होणार की नाही होणार, या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्या सर.
नक्कीच नक्कीच. काय आहे, सिस्टम आता सध्या सक्रियमध्ये आहे.
हो.
मागील दोन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी चांगलाच आहे.
हो.
सांगली सोलापूरच्या भागांमध्ये शेतकऱ्यांना झोडपून काढले आणि प्रचंड नुकसान झालेले व्हिडिओज तुम्ही पाहिले आहेत.
हो हो बरोबर आहे. हो.
तर आता कसं आहे, सिस्टम जे आहे ते उद्यापासून आणखीन सक्रिय होणार आहे.
हं.
उद्याची तारीख जी आहे ती आपल्याला तीस तीस तारखे एकोणतीस तारखेपासून हे वातावरण सक्रिय होत आहे.
हं. हो हो.
एकोणतीस मार्चपासून जर सुरुवातीला सांगायला सुरुवात केली तर जवळपास एवढं झाकाळून आभाळ येणार आहे सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नाशिक, आपल्या मराठवाड्यामध्ये काही तुमच्याही परिसरामध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे.
हं. हं, हं.
आणि जालना हे जे काही भाग आहे, छत्रपती संभाजीनगर, इथे एक दोन ठिकाणी किरकोळ हलक्या सरी पडू शकतात. पण सध्या जी एकोणतीस तारीख असेल, तीस तारीख असेल, याच्यामध्ये ह्युमिडिटी नावाचा जो प्रकार आहे तो वाऱ्यामुळे कमी आहे.
हं. हं. हं, हं.
पहिली गोष्ट सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायची. कारण काय होतं, आभाळ येईल, इतकं आभाळ येते पाऊस पडत नाही, आभाळ येते पाऊस पडत नाही, याला एका हाताने टाळी वाजणार नाही. कारण की ह्युमिडिटी नावाचा जो प्रकार असतो, गरमीची लेवल, ते वाऱ्यामुळे टिकत नाही.
हो. हं.
हे दोन तीन दिवस असेच चालणार आहेत एकतीस तारखेपर्यंत.
हं, हं. हो.
तर एकतीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी काय होणार की आभाळ येणार, जिरणार, अशा गोष्टीमुळे शेतकरी भ्रमात राहणार की किती जरी ओढून सांगितलं की हे वातावरण सक्रिय होणार नाही आणि पाऊस काय एवढा
हो हो बरोबर आहे सर.
पण आपण आता दोन तारखे एक दोन तारखेपासून जे पावसाचा जोर वाढणार आहे, पावसाचे जे अवकाळी प्रमाण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा जी ओळ आहे ती सगळ्यांनी लक्षात घ्यायची की हा जो पाऊस आहे तो सर्वदूर सारखा पडणार नाहीये.
हं. हं, हं.
हा मोजके मोजके भाग घेईल, कोणाच्या नशिबात हे दुर्दैवात हे असेल नुकसान करण्याची कंडिशन, त्या जिल्ह्यांची नावं देखील घेणार आहे आणि तालुक्यानुसार देखील व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करेल.
हो. हो, हो.
तर बघा, एकतीस तारखेला वातावरण सुरुवात करणार आहे सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नाशिक पट्ट्यापर्यंत तीस आणि एकतीसची कंडिशन.
हं, हं, हं. हं.
त्याचबरोबर ही कंडिशन धुळ्यापर्यंतही सरकू शकते आणि छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, बीडपर्यंतही सरकू शकते.
हं, हं.
त्याचबरोबर आता जे जिल्हे घेतोय मी त्यामध्ये पूर्ण लक्षात देऊन ऐका, त्यामध्ये लातूर देखील येणार आहे आणि नांदेड देखील येणार आहे.
हं.
पण लातूर नांदेडची जी कंडिशन आहे ती वाऱ्याच्या जोराने डायव्हर्ट होऊन इकडे परभणीपर्यंत जाऊ शकते.
हां, हां.
आणि सगळ्यात विशेष धाक म्हणजे जे सुरुवातीला जिल्ह्यांची नावं घेतली त्या जिल्ह्यांपर्यंत हा धाक आहे.
हं.
हे झालं एकतीस आणि एकतीस तारखेपर्यंत डिटेल्स.
हो. हं.
तर एक दोन तीन चार ह्या एप्रिल महिन्याच्या ह्या चार जे दिवस आहेत सुरुवातीचे एक दोन तीन चार हे सबंध महाराष्ट्राला परेशान करणार आहेत, पण पाऊस मोजक्या ठिकाणीच.
हं, हं.
यामध्ये जिल्ह्यांची नावं घ्या. एक आणि दोन तारखेचे जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे, अकोला, बुलढाणा.
हं. हं.
बुलढाणा पहिल्या वेळेस वाऱ्यामुळे पाऊस पडला नाही, ह्याही वेळेस ती परिस्थिती होऊ शकते, पण गाफील राहू नका.
हो.
त्यानंतर येतोय अकोला ते अमरावती यवतमाळचा वर्ध्यापर्यंतचा पट्टा.
हं.
वाशिमलाही मागच्या वेळेस पाऊस झाला नाही, तो खाली जाऊन पडला. अकोला अमरावती ते नागपूरच्या भागामध्ये अकोल्यालाही तो झाला नाही आहे. तर ही सिस्टम जी आहे ही पश्चिमेकडून येणारी सिस्टम आहे.
हो हो बरोबर. हं, हं.
तुम्हाला थोडंसं मी एक चित्र पण सांगेन की हा जो प्रकार घडला होता दोन हजार तेवीसमध्ये, हा पश्चिमेकडनं मान्सून सुरू झाल्यासारखा पाऊस पडत होता, बरोबर?
हं. हो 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 बरोबर.
तशा प्रकारचा आभाळ पश्चिमेकडनं येणार आहे. पूर्वेकडचा पाऊस वाऱ्यामुळे सहसा वरती सरकत नाहीये, तो परतीचा प्रवास असेल तर सरकतो.
हं. हो.
तर अशा प्रकारची कंडिशन ही पूर्वेकडनं येणाऱ्या पावसाची असते.
हं.
तर ही सिस्टम जी आहे ती पश्चिमेकडे येणाऱ्या पावसाची आहे, त्यामुळे डब्ल्यू डीचा प्रकार याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. पश्चिमी विक्षोभ म्हणून त्याला आपण बोलतो.
हं, हं, हं.
तर बघा, तर दोन आणि तीन चार ह्या ज्या तारखा आहेत ह्या जालन्यासाठी थोड्या किचकट आहेत.
हं.
छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, नांदेड, यवतमाळ, इकडे हिंगोलीचा जिल्हा, हिंगोलीचा परिसर जो आहे हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि यवतमाळ हा मैदानी सपाट भागामध्ये येतो.
हो.
डोंगराळ परिस्थिती या भागामध्ये थोडी कमी आहे, त्यामुळे ह्या तीन चार जिल्ह्यांना उभ्या पट्ट्यामध्ये पाऊस टिकत नाहीये, टिकला तर किरकोळ ठिकाणी टिकू शकतो.
हं, हं. हं. हं.
हे देखील लक्षात घ्या, धाक जास्त धरू नका.
हं.
मात्र सोलापूर, ला तुळजापूर, बीड जिल्हा जो आहे, लातूर नांदेड पट्टा जो आहे आणि इकडे अकोला, अमरावती, नागपूर, पूर्व विदर्भातले जे काही चंद्रपूर, गोंदिया जे भाग आहेत आणि इकडे जळगाव वगैरे ह्या भागांना मात्र धाक याचा राहणार आहे.
हं, हं.
कुठे ना कुठेतरी या भागामध्ये जोर पाऊस दाखवणार आहे. त्यामुळे सतर्कता फक्त एवढीच ठेवायची आहे की आपला जो सध्या हार्वेस्टिंगचा माल आहे, कांदा, हळद जे काही आहे, वीट उत्पादक शेतकरी आहे, या दिलेल्या तारखांना सतर्क राहायचं आहे.
हं. आणि सर या पावसामध्ये काही गारपिटीची शक्यता वगैरे आहे का?
शक्यता कसं असतं सर, गारपीट सांगणं आणि ते होणं हे म्हणजे निसर्गाच्या हातचा खेळ आहे.
हो हो.
तर गारपिटीच्या रडार जिथे बनले आहेत ते जिल्हे आहेत नाशिक जिल्हा, त्यानंतर नाशिक पट्टा झाल्याच्यानंतर पुणेचा काही भाग आहे, सांगली, सोलापूर तर जवळपास मागच्याही वेळेस आता दोन्ही वेळेस गारपीट झाली मार्चमध्ये त्या बावीस ते चोवीस ते पंचवीस तारखेला.
हं. हं. हं, हं. हो. हो.
तर मागच्या वेळेस परत आपण बघितलं एकोणीस आणि एकवीसच्या दरम्यानमध्ये लातूरमध्ये वीस एकवीस तारखेला झाली आहे.
हं.
तर असे जे रडार असतात, तर रडार सिस्टीम जी बनलेली आहे ती पुण्यामध्ये, नाशिकमध्ये तर मोजक्या स्वरूपामध्ये शक्यतो होणार नाही, पण छत्रपती सं संभाजीनगर जिल्हा पण ग्राह्य धरूया.
हं.
त्यानंतर अकोला ते अमरावती आणि बुलढाणा ह्याच्या कॉम्बिनेशनमध्ये आहे.
हं, हं.
त्यानंतर थोडीफार इफेक्ट त्याचा तुळजापूर, सोलापूर ह्या भागात, धाराशिवमध्ये पाहायला मिळू शकतो आणि नांदेड ह्या भागामध्ये पाहायला मिळेल. पण उभा जो पट्टा आहे छत्रपती संभाजीनगरपासून जालना, जालन्यापासून जो काही यवतमाळ, हिंगोली परिसर आहे यामध्ये कमतरता दाखवते, पण गाफील राहू नका.
हं, हं. हं. हं, हं. Okay okay धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण अपडेट दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
हो.